मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, हिंदुस्थानातील पहिलं मानाचं आणि नामांकित असं हिंदकेसरीचं मैदान मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी मैदान हे दोन दिवसावरती आलेलं आहे. सत्तावीस तारखेला भव्य असं हिंदकेसरीचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि सर्वच bailgada मालक, चालक आणि ड्रायव्हर हे सगळेच मित्रांनो पूर्णतः या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या तयारीमध्ये लागलेले आहेत. आणि प्रत्येक बैलगाडी मालकाचा, चालकाचा मित्रांनो एकच प्रयत्न असतो की हे पुसेगाव हिंदकेसरीचा गुलाल आपल्या आणि आपल्या बैलावरती पडावा, ही एवढी एकच प्रत्येक बैलगाडी मालकाची मित्रांनो इच्छा असते आणि त्या पद्धतीचा प्रयत्न प्रत्येक बैलगाडी मालक मित्रांनो करत असतोय. याच नियोजनामध्ये मध्ये तुम्हाला मित्रांनो माहीत असेल, विठ्ठल ड्रायव्हर बुधकर हे जवळपास ह्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानाचे तीन वेळचे हिंदकेसरीचे गुलालाचे मानकरी मित्रांनो आहेत. आणि तुम्हाला तर मित्रांनो माहीतच आहे विठ्ठल नानांना या बैलगाडी क्षेत्रामधील किती अनुभव आहे आणि अतिशय अनुभवी असे ड्रायव्हर म्हटलं गेलं तर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचं मित्रांनो नाव घेतलं जातं. आणि या विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या नियोजनामध्ये मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये जवळपास दोन ते तीन नंदी मित्रांनो नानांच्या नियोजनामध्ये पळणार आहेत हे आपल्याला माहीत असेल. त्याच्यामध्ये मिलिंद शेठ शेठ यांचा भुंगा हा देखील मित्रांनो आता नानांच्या दावणीला दाखल झालेला आहे आणि पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचं नियोजन देखील मित्रांनो विठ्ठल नानांच्याकडे असणार आहे आणि विट या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बाब्याची गाडी देखील मित्रांनो विठ्ठल नानाच पळवणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो नानांची नवीन खरेदी नाग्या हा देखील मित्रांनो पुसेगाव मैदानासाठी सज्ज आहे आणि त्याचं देखील नियोजन नानांच्याकडेच मित्रांनो असणार आहे. अशा पद्धतीचे टॉपचे नियोजन मित्रांनो नानांच्याकडे असणार आहेत. त्याचबरोबर आणखीन एक अपडेट म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल कोरेगाव या ठिकाणी आता दोन दिवसापूर्वी झालेल्या मैदानामध्ये मथुरला मित्रांनो फेरा टाकण्यात आला. त्याच्या गाडीवरती देखील मथुरच्या गाडीवरती नानाच मित्रांनो ड्रायव्हर म्हणून बसले होते आणि तो फेरा पळून आल्यानंतर समीर भाईंनी मित्रांनो नानांची गाडी देखील घेतली होती आणि त्यांच्यामध्ये चर्चा देखील झाली, गाडी कशा पद्धतीने पळाली, काय झालं. समीर भाईंनी देखील नानांना विचारून विचारलं आणि नानांची चर्चा देखील झाली होती. त्यामध्ये मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरची गाडी देखील विठ्ठल ड्रायव्हर बुधकर मित्रांनो पळ पळवताना तुम्हाला मित्रांनो दिसू शकतात. त्याच पद्धतीचं जबरदस्त नियोजन मित्रांनो विठ्ठल नानांच्याकडं या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये असणार आहे आणि नानांचा अनुभव हा प्रत्येक वेळेस मित्रांनो नक्कीच या पुसेगाव हिंदकेसरी हिंदकेसरी मैदानासाठी नक्कीच या बैलगाडी मालकांना मित्रांनो कामाला येणार आहे. अशा पद्धतीचं टॉपचं नियोजन मित्रांनो विठ्ठल नानांच्याकडे चालू आहे. तर पाहूया मित्रांनो परवा दिवशीच सत्तावीस तारखेला हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि कशा पद्धतीचे पळ या सगळ्या मित्रांनो जोड्या दाखवतात, कोण या हिंदकेसरीचा, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी ठरतो हे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण देखील मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये उपस्थिती दाखवणार आहे. तुम्ही देखील मित्रांनो नक्कीच या सुवर्ण क्षणांचा आनंद घेण्यासाठी किंवा ऐतिहासिक क्षणाचा आनंद घेण्यासाठी नक्कीच या पुसेगाव मैदानासाठी शंभर टक्के उपस्थित राहा. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.